आज मी आवलीला शाळेत न्यायला आलो पहा, तर शाळा सुटली. तर काय चाललंय मग, काय चाललंय? हे बघा इथे हे फिल्टर पाणी आहे, फिल्टर पाणी आहे पहा इथं. आणि इथं हे मंदिर आहे. तर आज शाळा सुटली, आता आवली आली, तिला घेऊन जायचे घरी. आता हे लाईव्ह स्ट्रीम चालू आहे. काय चाललंय मग गणेश?
मग आपण लय दिवसांनी गावात चक्कर आली.
आलो जरा ते पाय मोकळं करावं जरा, म्हणते पोरगी शाळेत आली म्हणते तिला घेऊन जावं म्हणलं जाताना.
आपण बघू देऊ एकदा, बघू दे बरं.
हा बघ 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 काय पाहतो त्याला दुखतं ना आता नाही, ते जखम झाली वरून बरी,
दुखत नाही ना आपण?
झाले पॅक, झाले पॅक झाली.
पण ते आतून दुखते ना अजून, ते मांस मिळायला
हा, दुखतो ना.
आणि मग हाड तोडलं ते काय सोपं आहे काय तेव्हा?
हाडाला टाईम आहे अजून. लाईव्ह चालू आहे बरं का. हा, ते हाड मिळायला अजून टाईम आहे हा.
लय दिवसांनी आता चालू केलं तुम्ही, लय दिवसांनी चालू केलं पुन्हा.
काय ते चालू आहे माझं थोडं थोडं आपलं चालू असतं, पण आता एक महिना 2 महिने झाले बंदच होतं, पण आता चालायचं करायचं एक बार महिन्याने चालू करणार परत
नाही, थोडं
काय हात
चालू.
आधी आधी थोडं हे बरं लागून
घेत जाणं म्हणजे सोपी गोष्ट आहे.
मला बाहेर जायचं होतं पण हातामुळे बाहेर जायचं राहिलं, सगळंच राहिलं नाही.
नाही ना, थोडं बरं लागून द्या ना, मग हे करा.
थोडं बरं लागलं होतं त्याकरताच ना
लय नका.
अहो काय होईन, पैसे येते आणि जाते आणि सगळं होईन,
दुसरा हात बसवायचा आहे.
हा साधा आपला याचा बसवायचा तो आपला,
पण हे येऊ शकत नाही पुन्हा.
नाही ना, परत नाही नेऊ शकत
हा
ते याचा बसवायचा आपला डायरेक्ट.
ते हात बसवायचं चाललंय, बघू आता हात बसवू.
ते चल चल पट इथं इथं.
काय नरोडे पाटील,
राम राम माऊली.
राम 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 राम. काय चाललंय?
जर्किंग बिर्किंग कुठं
तुझ्या लाईव्ह आले बघ बरं, लाईव्ह आले का बघ ना, लाईव्ह
मला नाही मोबाईल कळत.
आपल्याला
बघ ना, बघ बरं लाईव्ह आले का?
मला येते, मला येते.
हा राहतो ना.
SB ना, SB.
कोणाला काय करताय?
SB.
SB YouTube fame.
हां, एक एक जण पाहतोय, पण ते चांगलं आहे ते.
SB Bendre.
तुमचं काय झालं मध्ये आजार आहे बरं झालं, तुझं ठीक झालं का?
माझं ऑपरेशन झालं हार्टचं.
ऑपरेशन झालं नाही का?
जाऊ दे, आपण नंतर बघू.
हा बघ ना चालू लाईव्ह बघ ना, SB आपण चालू आहे डायरेक्ट बघ ना, तू आता दिसतोय डायरेक्ट मोबाईलला,
मी तुम्हाला comment करतो, कमेंट. नाही, आता नाही, मला ते काढायला लागेल. SB काय ते
बघ ना, मला नाही कळत ते लई.
मला
SB आहे.
तुझ्या याच्या मोबाईलला दाखव ना.
सगळं येतं हे, पण मला कळत नाही ते.
आणि नुसतं सर्च युट्यूब माझा
तुम्हीच करून दाखवा बरं.
ते करीन ना ते, त्याला एवढा हुशार गडी आहे त्याला काय मग.
हुशार आहे.
अहो आपण हे मोबाईल कधी आपण वापरलं
अरे जायचा बुवा, युट्यूब कळतो तुला
ए शिवाय नको देऊ. युट्यूब कळतं का म्हणजे त्याचा मोबाईल
युट्यूब पण त्यातलं हे काढायला लागेल त्याला.
काय?
तो आज किती दिवस झाले मोबाईल वापरतोय, कळतं का म्हणजे काय?
SB Bendre कोण आहे याच्यात?
ते काय
ते टाकले व्हिडिओ काढाय जाते.
चल पुढे गेलो बघू आपण.
बघा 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 बघा.
चल
उशीर झाला काही.
नाही आता हे तुमचं होऊन गेलं, आता पुढं नंतर मग नंतर हे केलं बघा.
चल, यायला टाइम नाही.
चला येऊ का मग राजू?
चालतो चालतो. हा हा
चला.
गेलो असतो.
अरे तुला एक मी व्हॉट्सअप पाठवलाय, तू बघ ना ते.
तिकडे रोड मध्ये म्हणतोय का पुढं.
ए तुला व्हॉट्सअप पाठवलाय, तुला एक बघ ना ते चांगला व्याख्यानाचं भावा पाठवलाय, बघ बघ, तू बघितलंच नाही, कालच पाठवलाय.
बरं बरं बरं, पाठव. बघतो बघतो मी. चालतंय चालतंय.
चालतंय हा, चला धन्यवाद.
तर आता बघा, हे आता इथं आमचं इथं हायस्कूल आहे बघा. इथे हायस्कूलचं आता नवीन बांधकाम चालू आहे बघा इकडे रूमचं. आणि हे जुनं बांधकाम आहे, आता हे नवीन चालू आहे. तर आता हे चांगलं होईल आता हे. आणि ते साईडला तिकडं हे ते दवाखाना झाला आहे आणि त्या शेजारी बघा ही पाण्याची टाकी, संपूर्ण गावाला फिल्टर पाणी आहे, घरोघरी नळाची स्कीम आहे पाहती, तर ती चालू होणार आहे. आता ऊस तोडीवाले भरपूर आहेत, आता हे ऊस चालू आहे सगळं. हे पहा असं आहे. आता शाळा सुटली, आवलीन त्या आलेत आता. चला इकडं ट्रॅक्टर भरायचं काम चालू आहे. चला चला, शाळा सुटली. आता बाकीचे ते पोरं होते ते नाही आले रे, ते दोघं जण ते गावाला गेला.
हा, एक गेलेला आहे गावाला. दोन कसं काय?
काय काय आणलं तू?
कुठं ठेवले कोणते? या, काय नाही बेळ.
त्यांना दिली की एक पुढे?
काय?
त्यांना दिली की एक एक?
चॉकलेट नाही आणले.
मग काय आणलं?
भेळ.
बेळ आणले का? त्यांना नाही दिलं खायला का? चला बरोबर, चला पुढे चला.
धरा तुमचं.
घाल खिशात माझ्या. चला पुढं तुम्ही.
चला रे.
चला
पडली.
चला चला, ते ते पडलं बघ खाली नेमकं. हां चला चला पुढं चला. तुमचं शाळेतलं कसं काय चालता, कसं काय नाही. शाळा तुमची 5ला सुटते का 10 मिनटं कमी असताना सुटते?
10 मिनिटं कमी असतील.
5ला
म्हणजे 4 वाजून 50 मिनिटं.
4 वाजून 50 मिनिटांनी सुटते काय? हा म्हणजे 10 मिनटं कमी असताना बरोबर आहे की मग. चला पटपट चला पुढं तुम्ही चला. हा, यांचं या पोरांचं गाव कोणतं? यांचं
गाव काय?
गावाचं नाव काय तुमच्या?
तुमच्या हा? कारळी.
चला चला चला.
कारळी. कारळी.
कारळी चला.
कारळी.
पहिलीला आहेत ना. चला एका साईडने चला, एका साईडने चला, एका हे बघा आता हे कॅनेलला पाणी आहे, त्यामुळं आता हे पाणी चाललं आहे अजून, पण आज पाणी बंद झालं आहे. वर कॅनेलचं पाटाचं पाणी चालू आहे का बंद आहे आपले?
कमी झालंय.
कमी झाले ना पाणी. हा, मग बहुतेक पाणी बंद झाले आज.
किलोच होती त्याच्यात.
पण ते 10 तारखेला बंद होणार होतं, पण ते आता 5 तारखेलाच आज कसं काय काय करणार, पाणी बंद झाल्याशिवाय इकडं खाली पाणी कमी होत नाही. तर बहुतेक कॅनलचं पाणी बंदच झालं आहे ना.
हा.
हां, आपले कोपऱ्यात दाब बरं जरा, ह्या कोपऱ्यात, हे इकडे इकडे ह्या कोपरा, हा खालचा इकडचा कोपरा, खालचा इकडचा, हा त्याच्या टच कर.
हो.
हा हां, तर आता ह्याच आहे पहा पाण्याचंच आता भास संपलं तर आता कमीत कमी आमचा तर उन्हाळी कांदा आहे, पण त्या कांद्याला पाणी पुरलं म्हणजे बरोबर, कारण मार्च हा महिना आता उन्हाचा कडक आहे, एप्रिल पुढं आहे, मे 2-3 महिने, तर पाणी परत एप्रिलमध्ये यायला पाहिजे, पण सांगता येत नाही, कारण एक आवर्तनशील बाकी आहे, 50% 55% पाणी साठा आहे धरणात, त्यामुळे एक आवर्तन एप्रिलमध्ये यायला पाहिजे, देतील एप्रिलमध्ये अशी आहे. आता पाण्याचा प्रश्न अवघड होणार आहे. आता इथं सुद्धा पाणी याच्यावरून काल चाललं होतं, पण इथं पाणी बंद पडलं, त्यावरती वरून पाणी बंद झालं. हे कोपरा दाबर परत, हे पहा इथं पाणी काल याच्या वर चाललं होतं, पण आज हे बंद झाले, त्यामुळं वरून पाणी संपलेलं आहे, कॅनलचं पाणी बंद झालं असं वाटतं. ठीक आहे, हे पाणी 2 दिवसात संपणार पाणी आहे, कारण एवढं भरणीच एवढी आता उन्हामुळं चालू आहे की एकही मोठा रात्रंदिवस बंदच नाही, त्यामुळं पाणी अशक्य आहे. महिनाभर समजा ठीक आहे, पण तिथून पुढं ताण यायला सुरुवात होणार.
तुमचं शाळेचं काय झालं का नाही का? तू गॅदरिंग कधी काय सांगितलं का नाही?
नाही गॅदरिंग.
हां, गॅदरिंग कॅन्सल झालं का? परीक्षा कधी आहेत?
परीक्षा ह्या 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 महिन्यात असेल किंवा पुढच्या.
पुढच्या महिन्यात हे तीन चौथीच्या पुढं.
का?
चौथीच्या पुढंच पेपर असतील ना?
कधी?
पेपर म्हणजे तुमचे पण पेपर असतील.
हो, पहिली ते सातवीचे.
पहिली ते सातवी.
हो, फायनल.
हां.
म्हणजे आता पाचवी आणि सहावी आणि सातवी ह्या तीन वर्णांना त्याला म्हणजे ते त्याला कमी मार्क पडतात ना, म्हणजे नापास, त्याला त्याच वर्गात बसवणे.
हां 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 हां, परत
हा, उन्हाळ्यात येऊन त्याला डबल परीक्षा द्यावी.
नाही नाही, पण आता आहे ना असं काहीतरी आहे ना की नापास नाही करायचं सातवीपर्यंत म्हणून, असं काहीतरी आहे ना वाटतं.
हा आहे ना.
मग नापास कसं काय मग?
कमी मार्क पडला त्याच वर्गात बसवणे.
कमी मार्क पडले तरी पुढल्या वर्गात पाठवतात, मागच्या वर्गात नाही ठेवीत.
ते नाही पण आता म्हणजे वरून मॅसेज आला तसं.
हे पाणी आता बघा, हे पाणी परत इथं वाढलं या अर्थी बंद केलं तर परत चालू झालं. काय काय कळलं नाही. इथं आता वाढलं आहे पाणी बघा.
नाही तर पाणी असतंच राहिलं.
हां, इथं पाणी असतील सासर पाण्यामध्ये चालेल, पण 10 तारखेपर्यंत होतं. 10 तारखेचं आताच पाण्याचं.
मग करा आता.
का चालू हे? चला चला हे पहा, इथं पूर्वी माल होता, संपूर्ण पाणी होतं. इथं आता काहीतरी करायला पाहिजे.
बाबा.
हे आवली,
हा.
काल तुम्ही जेवण करून आला नाही का?
कुठं?
कुठं रात्री?
हो हो.
डाळिंबाला डाळिंब आहेत का नाही?
हा आहे ना.
लागल्यात का?
लागले असेल, आम्ही नाही बघत ना.
ये ना, हे ते गुलछडी नाही का ही? चांगली गुलछडी केली. हा, गुलछडीचे पण त्याला सकाळी तोडावं लागतं. ही कोणाची गुलछडी? कोणाची ही?
शेखर.
निंबाळकर. वा, चांगली गुलछडी आहे रे. याला तोडतात याला गुलछडी, हे गुलछडी तोडतात. चला, शाळा सकाळी सोडवायला, आता आणायला, कारण काय गाडी असून गाडी चालवता येत नाही, त्यामुळं हे असं आहे. तिला आणायला जावं लागतं, सोडवायला जावं लागतं. तशी मुलं असतात बरोबर, पण ते दप्तराचं वजच त्यांना जास्त, <laughs> मोकळं चालायचं तर ते वजं घेऊन चालायचं अवघड आहे. नाही का? डाळिंबाला चांगली आता बार लागलेला आहे. हां हां, चला, आपल्या भुईमुगाला पाणी द्यायला पाहिजे. काय रात्रीचं आता कोण पाणी देईल तर देऊ. उसाला असं कंटिन्यू पाणी असलं म्हणजे वाळून नाही द्यायचं. काय चाललं? पाच तोंड बिन बांधून घेतले काही.
बाबा.
हा.
बाबा म्हणलं.
चला चला, चल पुढं तू चल, पट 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 पट. हे बघा, ही सगळी बाहेरची मंडळी इथं येऊन अगदी मस्तपैकी कोपरी बांधून मस्त घरा टाईप बांधलंय. इथं राहतात बघा, 2-3 वर्ष झाले आणि इथंच राहून शेती वाटणी करतात लोकांची, पैसा कमवतात. म्हणजे चांगले लोक आहे. अण्णा पाटला काय ऐकू येत नाही.
हे बघा, हे भुईमुग. बरं चला, आता आवलीनं आम्ही आता आलो आता घरी. बरं, हे बघा, हा भुईमुग आमच्या आधी पेरलेला आहे. आता एक खुरपायला आला आहे बघा. हा भुईमुग चांगला आहे. हे त्याच ट्रॅक्टरने आम्ही पेरलं, पण आमचा थोडा 8-10 दिवस लेट आहे. चल बघा, आता हे आपले फुल्ले
काय हे?
कोपऱ्यात वर
हे हे.
वर इकडं इकडं. अगं हे असं बंद करे. धन्यवाद.